नमस्कार. आज मनुस्मृति दहन दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे मनुस्मृतीचं दहन केलं होतं. खऱ्या अर्थानं जर मनुस्मृतीच्या दहनाच्या दिवसाच्या आठवणी आजही जर आपल्याला काढायच्या असल्यास मनुस्मृति दहन दिवस तुमच्या आमच्यासाठी एवढा महत्त्वाचा का आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन का केलं होतं? एका पुस्तकात प्रेमी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका पुस्तकाचं दहन करतात. पुस्तकावर व पुस्तकांसाठी आपल्या हयातीमध्ये प्रचंड प्रेम करणारे आणि पुस्तकांसाठी एक घर, अख्खं घर बांधणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एखाद्या पुस्तकाचा इतका विद्वेष का करतात? मित्रांनो, ज्या पुस्तकांनी भारतीय समाजमनामध्ये विषमतेचा पाया रचला, भारतीय समाजमनामध्ये जातीव्यवस्थेचं उच्चनीचतेचं विष कालवलं, ती भारतीय समाजमनाची संहिता आणि भारतीय धर्मशास्त्राची संहिता मनुस्मृती जाळणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या निमित्तानं अगत्याचं वाटलं. आणि खऱ्या अर्थानं जाळावा मनुग्रंथ हा विचार सर्वात प्रथम जर कुणी मांडला असेल तर तो महात्मा फुलेंनी मांडला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना आपल्या गुरुस्थानी मानलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या गुरूंना प्रगट केलेला विचार जाळावा मनुग्रंथ हा खऱ्या अर्थानं जर त्याला मूर्त स्वरूप दिलं तर तो दिवस म्हणजे 25 डिसेंबर 1927. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की मनुस्मृती हा ग्रंथ आणि मनुस्मृती जरी भूतकाळ झालेली असली तरी आजच्या वर्तमान काळातही अस्तित्वात असलेला भूतकाळ म्हणजे मनुस्मृती ग्रंथ आहे. मित्रांनो, मनुस्मृतीनं या समाजमनामध्ये पेरलेली विषमता, या समाजमनाला शिकवलेला जातीवाद आणि उच्चनीचता आजही आपल्याला या समाजामध्ये बघायला मिळते. आणि किंबहुना याच्याही पलीकडे जाऊन जर बोलायचं झाल्यास तर मनुस्मृतीची शिकवण आणि मनुवाद दिवसेंदिवस घट्ट होत चाललाय की काय अशी शंका आपल्याला येते. कारण आज जातीव्यवस्था आणि विषमता कुठंतरी मूळ धरू पाहत आहेत आणि त्याच्यामुळं मनुस्मृति दहन दिवसाच्या या दिवसाला उजाळा देण्याचं काम अगत्याचं ठरतं. मित्रांनो, स्त्रिया व शूद्राती शूद्रांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या गुलाम करण्याचं जे तत्त्वज्ञान या ग्रंथामध्ये आहे ते तत्त्वज्ञान जाळून नव्या भारताची संहिता रचण्याचं काम 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. आणि त्या संहितेनुसार हा भारत आज चालतोय, त्या कायद्यानुसार या देशाचं संविधान, या देशाचं सर्व काहीतरी सूत्र चालतात. पण अजूनही या देशामध्ये अशी पिलावळं जिवंत आहेत की ज्यांच्यामध्ये हा मनु वास करतोय. आणि त्याच्यामुळंच जेव्हा जेव्हा 25 डिसेंबर येईल तेव्हा तेव्हा 25 डिसेंबर 1927च्या या मनुस्मृति दहन दिनाला उजाळा देण्याचं काम तुम्हा आम्हाला करावं लागेल की ज्या महापुरुषानं ज्या उद्देशानं या मनुस्मृतीचं दहन केलं होतं तो उद्देश म्हणजे समतेवर आधारित समाजरचना आणि समताधिष्ठ समाजरचना, स्त्रीवादाला स्त्री समानतेवर आधारित समाज ही जी महापुरुषांना अपेक्षित आहे तो समाज घडवण्यासाठी आज आपण पुन्हा एकदा या निमित्तानं या मनुस्मृति दहन दिवसाला उजाळा देऊया आणि या महापुरुषांच्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी याच मातीमध्ये मनुवादाला मुठमाती देण्याचं काम हाती घेऊया. एवढं बोलतो आणि दोन शब्द थांबवतो.